उजनीतील अतिरिक्त पाणी दक्षिण सोलापूरच्या सीना भीमा नदीसह कालव्यात सोडण्यात यावं, अशी मागणी बाजार समितीचे संचालक आप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांनी केली.
या संदर्भात आप्पासाहेब पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना निवेदन दिलं. सध्या पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस होत असून उजनी धरण हे झपाट्यानं भरत आहे. लवकरच ते 100% भरून ओव्हरफ्लो होणार असल्यानं उजनी धरणातील पाणी नद्याद्वारे कर्नाटकात वाहून जाणार आहे. त्या पाण्याचा सदुपयोग व्हावा यासाठी उजनीचं अतिरिक्त पाणी दक्षिण सोलापूरच्या सीना भीमा या दोन्ही नद्यांसह तालुक्यातील कालव्यात आणि गाव तलावात सोडण्यात यावं, तसंच सोलापूर शहराला दररोज पाणी पुरवठा करावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. गतवर्षी दक्षिण सोलापूर तालुक्यात पाऊस झाला नसल्यानं दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. सुदैवानं यंदा पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस होत आहे. याचा थेट फायदा उजनी धरणाला होत आहे. उजनी धरण झपाट्यानं भरून आता नदीद्वारे हे पाणी पुढं कर्नाटकात जाणार आहे. त्यामुळे याचा कोणताच फायदा दक्षिण सोलापूर अथवा अक्कलकोटला होणार नाही. त्यामुळं हे अतिरिक्त वाहून जाणारं पाणी भीमा तसंच सीना नदीत सोडून तालुक्यातील सर्व कालव्यात आणि मंद्रुपच्या सीतामाई तलाव यासह होटगी तलाव आणि दक्षिण तालुक्यातील विविध तलावात हे पाणी आल्यास शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. त्यामुळं याबाबत विचार होणं गरजेचं असल्याचं देखील बाजार समितीचे संचालक आप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांनी म्हटलं आहे. दरम्यान कालव्यांना आणि तलावात पाणी सोडल्यास शेतकऱ्यांना आपल्या शेतातील विहिरी देखील भरून घेता येतील आणि बोरची पाण्याची पातळी देखील वाढेल. याचा फायदा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार असल्यानं अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या भवितव्याचा विचार करून त्या दृष्टीनं पाण्याचं नियोजन करावं अशी अपेक्षा यानिमित्त आप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांनी व्यक्त केली.
आज सध्या पुणे जिल्ह्यात भरपूर पाऊस झालेला आहे. उजनीत अतिरिक्त वाहणारा पाणी आपल्या इथं वेस्ट जाऊ नये. दरवर्षीप्रमाणे आंध्र आणि कर्नाटकमध्ये वाहून जात होतं, ते वाहून न जाता प्रत्येक कालव्याला जिथं शक्य आहे दक्षिण अक्कलकोटमध्ये तिथं पाणी पोचायला पाहिजे. आणि सीतामाई तलाव, मंद्रुप, निंबर्गी आणि दुबदुबे, शिरवळ, होटगी अनेक ठिकाणी जिथं जिथं 60, 70, 80 गावं आहेत, जिथं शक्य आहे मी तिथं निवेदनद्वारा उल्लेख केला आहे, तिथं पाणी पोचायला पाहिजे.
होटगी.
शासनाने अनेक कामं तलावाचे बऱ्यापैकी चांगले केलेलं आहे, ते तलाव भरून घ्यायला पाहिजे आणि पाणी मुरायला पाहिजे, त्या जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा फायदा व्हायला पाहिजे. पिकेचा चांगला पावसान झालेला आहे, ते पिकेचा चांगला पीक यायला पाहिजे. आणि सध्या पाऊस चांगला आहे, तर निवेदनाद्वारे त्यांना बोललेलं आहे पाणी सोडायला.